तर हे बघा मित्रांनो, हे कोणते fruit आहे सांगा बरं. लय भारी आहेत, गोल गोल टेनिस बॉलसारखे. आणि एक दोन नाहीत, पूर्ण झाडच आहे. किती बाहेर लागले बघायला. हे बघा मित्रांनो, कोणते fruit आहे ते, जसे काय टेनिस बॉलसारखे आहेत. तर मित्रांनो, हे कोणते fruit आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती माळे लागलेले आहेत त्या झाडाला. ते याला काहीच खात नाही, वानेरं पण खायनात, माणूस पण खायना, ढोर पण खायना वाटायला. तेव्हाच एवढे माळे या झाडाला राहिलेत, नाहीतर इतक्या दिवसामध्ये खतम होऊन जायची एक. अरे भाऊ, वारं सुटायला लागलं, सांडून जाईल मी खाली तर अवघड होऊन जाईल सगळंच. आता भीती वाटायली मला वरी. सांडत नाही तसं. तर मित्रांनो बघा किती माळे लागलेले आहेत झाडाला फळं. पण याचं एक असं गेलं काही खाऊ शकत नाही. तुटणार पण झाले आपले पिठात. बघा माझ्या पाठीमाग किती माळे आहेत. चला तर तुम्हाला अजून एक fruit दाखवतो, ते पण नवीनच आहे. कशाचं आहे का माहीत नाही. उतरू कसं, मोबाईल बंदच करून ठेवावा लागतो. तुम्हाला अजून एक नवीन fruit दाखवतो. त्याआधी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अजून तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. इथं अजून एक fruit आहे, बघूया याला तोडून आपण. हे बघा, हे कोणतं fruit आहे की, पण याला खूप काटे आहेत. चला तर त्या साईडनं बघूया, इकडून थोडे जास्तच काटे आहेत. हे बघा मित्रांनो, त्याला तोडूया आपण. तर बघा याच्यामध्ये अशा बिया आहेत आणि निंबू निंबाचा आकार आहे याला, निंबासारखा आहे. त्याला आपण फोडूया, याच्यात काय बघा. तर हे बघा कशा प्रकारे दिसायलेले आहे. चिकट आहे थोडं, हातातून निसटत आहे. हे बघा संत्र्यासारखं आहे. त्याला आपण फोडून बघूया याच्यात काय आहे. तर असं नाही फुटणार. तर असं चिकट लोळ होत आहे, हात निसटत आहे याच्यावरून. तर बघा बिया आहे त्याच्यात. तर हे फुटत नाही हातानं, याला दगडानं फोडायला लागेल वाटायला. तर जाऊ दे, आता इथपर्यंत बघलो आपण. तर सांगा मित्रांनो, कोणाला जर माहीत असेल हे काय कोणतं फळ आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे काळ्या काळ्या बिया आहे त्याच्यात.